नमस्कार, मी संगीता थोरात नागपूरहून. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank वीस चोवीससाठी मी लघुकथेचे वाचन करणार आहे. शीर्षक आहे बदल. पाहताच तिच्या सौंदर्याने त्याला मोहिनी घातली. मितभाषी साध्या स्वभावाची सुमन बारावीत होती. कुणीतरी माधवचे स्थळ आणले. उच्च शिक्षित, मोठ्या कंपनीत इंजिनियर असलेल्या माधवला बघून आनंदाने ती बोहल्यावर चढण्यास सज्ज झाली. आधी कमी शिकलेल्या मुलीला बघायला नकार देणारा माधव आधी एकदा बघून तर घे वडिलांच्या या वाक्यावर फक्त बघायला आला होता आणि स्वतःचे मत विसरला. सुरुवातीचे दिवस आनंदात गेलेत. हळूहळू प्रत्येक बाबतीत तिच्यावर तो हसायचा. समजून सांगण्याऐवजी हसून तिची अक्कल काढणे सुरू झाले. आता तर पदरी एक बाळ आलं होतं. किती अडाणी आहेस तू, इतर बायका बघ कशा स्मार्ट आहेत. खरे तर माधवने गमतीत म्हटले होते, पण सुमनला ते बोलणे मनाला लागले. तशी ती टापटीप होती, कामही टापटिपीने करत होती, पण तिचे शिक्षण माधववर प्रभाव पाडू शकले नसल्याने तिचा आत्मविश्वास हरवत चालला होता. माधवच्या प्रत्येक बोलण्यातून त्याला आपण नको आहोत अशी तिची समजूत होऊ लागली होती. पदरी मूल नसते तर बरे झाले असते. नकळत तिची नजर रांगणाऱ्या पियूकडे गेली. एक दिवस माधव ऑफिसमधून आला तेव्हा घरी कुलूप होतं. वेंधळीच आहे, थांब आज कान उघाडणी करतोच. त्रागा करून जिन्यावर बसलेल्या माधवला शेजारच्या विनयने घरात बोलावले. समोरच त्याची बायको आणि काकू बसल्या होत्या. तेवढ्यात विनू चहापाण्याचा ट्रे घेऊन आला. प्रश्नार्थक नजरेने माधवने त्याला पाहिले. अरे ती प्रेग्नेंट आहे, आईने मला तर कान पकडून तिची काळजी घ्यायला सांगितलं आहे. <laughs> माझ्या सुनेला जपायचे. दुसरी बाब म्हणजे आपल्यावर विश्वास टाकून जन्मदात्यांना सोडून ती सासरी आली. नक्कीच तिचा तो त्याग असतो, म्हणून मी आधीच सांगून ठेवले होते विनूला, घरात सून नाही तर लेक आणायची आहे. वहिनींचे शिक्षण? डिग्रीचा वेडा माधव बोललाच. अरे लग्नानंतर आम्ही तिला शिकवले. कालच तिचा पीजीचा निकाल लागला, फर्स्ट क्लास मिळवलाय. तिच्या शिक्षणाचा, ज्ञानाचा आमच्या पुढच्या पिढीला फायदाच होणार आहे, म्हणून हे सर्व काही, आईने सुनेला कवेत घेत म्हटले.
रात्री इकडेच या जेवायला. आता माधव विचारात पडला. आपण का नाही असा विचार केला? घाईघाईने जिने चढत, बाळाला सावरत, कपड्यांना आवरत ती खांद्याला पर्स अडकवून बेताल अशी वर आली. तो बोलणार तेवढ्यात, अहो सॉरी सॉरी, पियू पलंगावरून पडली. हलेना की बोलेना म्हणून धावतच डॉक्टरांकडे घेऊन गेले. मोबाईल घरीच राहिला. सॉरी तुम्हाला कळवू शकले नाही. नंबरही पाठ नव्हता. आता लिफ्ट खाली येत नव्हती म्हणून जिन्यात आले जिन्याने आले वरती. तिला बघत दार उघडून तो आत आला. बाळाला कुठे लागले का ते बघितले. अहो तुम्ही फ्रेश व्हा आधी. मी चहा टाकते, काही खायला आणते. तूच आधी फ्रेश हो. समोरच्या विनयकडे जेवायला जायचे आहे. लवकर तयारी कर. तोपर्यंत मी बाळाला सांभाळतो. जातो. त्याने तिला आत पाठवले. काकूंच्या बोलण्याने त्याला जणू मुलींचे अंतरंग कळले. समजूतदारपणे बोलणारा माधव, हे काय आज विपरीत घडले? तिचा तर विश्वासच बसत नव्हता. कदाचित ही मोठ्या बदलाची नांदी असावी.